माजी आमदार उमरेड, जिल्हा नागपूर. नमस्कार, नमस्कार साहेब. आता आपल्याकडे चीफ इंजिनियरचा चार्ज आहे वाटतं साहेब. हा, तुम्हीच रेग्युलर आहात आता. सर, एक विषय असा होता की आता ते सुरक्षा रक्षकांच्या संदर्भातला तो विषय होता. ते 11 सबस्टेशन मधल्या काही लोकांना कमी सिक्युरिटी गार्ड जी आहे त्यांना जवळपास मला वाटतं 44 की काहीतरी आहे, त्यांना कमी करण्याच्या संदर्भातला विषय कुठेतरी आलेला आहे आणि काही पत्रकही तुमचं निघालेलं आहे म्हणून माहिती मिळाली. साहेब, आता कसं आहे की आता माझ्याकडे मुख्यबर्डी आहे, एक उदाहरण दाखल माझ्या मतदारसंघामध्ये.
सावरखंड आहे.
सावरखेंडा गडकरी साहेबाचं ते हे आहे सरकार तो वीज प्रकल्प तिथे आहे गडकरी साहेबाचा सावरखेंडा लक्ष्मीला जीएमटी. आणि आता इकडे मुख्यबर्डीला पण आहे आणि दोन तीन आहे माझ्याकडे पण. आता ह्या याच्यामध्ये लोकच मग दुसरे राहत नाही. यांना जर आपण कमी केलं की नाही तर तिथे ते कोणी सबस्टेशन पाहणार नाही आहे. म्हणून या लोकांची अत्यंत नितांत गरज आहे सर. हे अत्यंत चांगलं काम करतात आहे, सबस्टेशनला पाहतात आहे, नाही तर विनाकारण प्रॉब्लेम येऊ शकतात सर तिथे. त्याच्यामुळे यांना कमी करू नका अशी माझी विनंती आहे सर. हो हो, बेवारस होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये एवढं इन्फ्रास्ट्रक्चर आपलं आहे, ते काही कोणतंही काही ब्लास्ट होईल, हे होईल, ते कोणी पाहणार नाही तर मेंटेनन्स कसं राहील? त्याच्यामुळे यांना कोणत्याही परिस्थितीत कमी करू नका सर, माझी विनंती आहे आपल्याला sir. Yes sir, okay okay, thank you sir. इकडं आल्या तर उमरेडला या सर, चहा घ्या.